अंतापूर येथील दावल मलिक देवस्थान जाण्यासाठी रस्ताच नाही, भाविकांना अडचणींचा सामना करत चढावा लागतोय डोंगर. नाशिक जिल्ह्यातील बागलाण अंतापूर येथील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या दावल मलिक बाबा देवस्थानाला जाण्यासाठी रस्ताच नसल्याने डोंगर उतारावरील पायवाट काढून भाविकांना अडचणींचा सामना करून डोंगर चढावा लागत आहे. त्यामुळे या देवस्थानला पर्यटन स्थळाचा दर्जा देऊन सार्वजनिक बांधकाम विभागाने या कामाकडे लक्ष घालून रस्त्याची निर्मिती करावी अशी मागणी पुणे येथे वास्तव्यास असलेले सामाजिक कार्यकर्ते जयेश घुगे यांनी निवेदनाद्वारे विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी तसेच संबंधित विभागांकडे केली आहे. दावल मलिक बाबा दर्गा हे देवस्थान हिंदू मुस्लिम ऐक्याचं स्थान आहे. या ठिकाणी दर गुरुवारी मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात. भगवंतावर विश्वास आणि श्रद्धा ठेवून जीव धोक्यात घालून दावल मलिक बाबा दर्ग्याच्या दर्शनासाठी डोंगर चढतात आणि उतरतात. या गडावर दर्शनासाठी लहानग्यांपासून तर वयोवृद्ध भाविकांची मोठी आस असते. परंतु सदर रस्त्यावरील डोंगरकडेला कुठल्याही प्रकारची संरक्षण यंत्रणा नाही. दर्गावरून दर्शन घेऊन परतताना उतारावर असणाऱ्या वळणवाटांमुळे जीव मुठीत घेऊन खाली यावे लागते. देवस्थानपर्यंत पोहोचण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध नाही. खाली येताना भाविकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे प्रशासनाने या कामी लक्ष घालून गडावर जाण्यासाठी सदर मार्गाची योग्य पाहणी करून दावल मलिक देवस्थानला पर्यटन स्थळाचा दर्जा देण्यात येऊन तातडीने रस्त्याची निर्मिती करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. श्री क्षेत्र दावल मलिक बाबा देवस्थानचा परिसर वन विभागाच्या अखत्यारीत असल्याने विकास कामांपुढे अडचणींचा डोंगर उभा असल्याचे स्थानिक प्रशासनाचे म्हणणे आहे. स्थानिक खासदार, आमदार यांनी याकडे लक्ष घालून भाविकांच्या जनमताचा आदर करून तातडीने रस्त्याचे काम मार्गी लावावे अशी मागणी भाविकांकडून करण्यात येत आहे. खानदेश सुपरफास्ट न्यूज प्रतिनिधी राकेश पाटील, सटाणा.